मोफत डोळ्याची ऑपरेशन विथ फ्री मध्ये करण्यात येत आहे. साधारणतः आतापर्यंत डोळ्याची तपासणी करून त्यांना मोफत जेवण, मोफत सगळं काही सगळं काही फॅसिलिटी आपल्या लासूर स्टेशन शहरामध्ये सुरू झालेली आहे. जर आपल्या परिसरात जर कोणी गोरगरीब किंवा वयस्कर व्यक्तीसाठी ही खास करून सुविधा आहे, ज्यांना डोळ्याचा प्रॉब्लेम असेल ते मोफत डोळे तपासणी केली जाते आणि इथून डायरेक्टली पुण्यात जा देऊन त्यांची डोळ्याची तपासणी करून ऑपरेशन करून त्यांना घरपोच आणून देण्याची जिम्मेदारी त्यांची असते. चला तर आपण थेट बाबा, तुमचं झालंय डोळ्याचं ऑपरेशन? बरं, काय नाव, आपण कुठून आलात?
गवळी सोरा.
गवळी शिवरा. बरं, आज केलं का मग ऑपरेशन की दोन दिवस झाले?
काल काल केलं.
काल. बरं, काय तिथं काय अडचण आली?
नाही, काही नाही.
जेवण वगैरे आणि जाणं येणं?
जेवण पण गाडी.
वा, जाणं येणं गाडीची व्यवस्था केली. तर या आपण बाबा या इकडे इकडे या. आपलं नाव सांगा पहिलं. आपलं नाव सांगा.
सर, माझं नाव अरुण भगवान बहिरे आहे.
कुठून?
अ, मी संभाजीनगरमधून आहे, पडेगाव येथे राहतो आणि खूप असं सुंदर या ठिकाणी मला मार्गदर्शन झालं.
बर.
ॲक्च्युली मी दे अ, बरेचसे हॉस्पिटल फिरलो, एस जी हॉस्पिटल, त्याच्यानंतर अ, वडगावकर रुग्णालय, त्याच्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यातले जेवढे सासवडे वगैरे जेवढे रुग्णालय आहे त्यातमध्ये जाऊन आलो, परंतु मला जी सुविधा मिळाली नाही.
बाबा इकडे.
माझ्या रॅटिनाला धक्का लागणार होता आणि मी पूर्णपणे ब्लाइंड होणार होतो, परंतु या देसाई हॉस्पिटल या दाक्षायणी माताच्या लासूरच्या ठिकाणपासून मला नेण्यात आलं आणि माझं एक सुंदर असं ऑपरेशन करून आज मी विदाऊट चष्म्याचं लेन्स टाकल्यामुळं मी चष्मा घालून जे बघू शकत होतो ते आज मी विदाऊट चष्म्याचं बघू शकत आहे. आणि मला ऑपरेशन झाले झालेच मॅडमने सांगितलं तुमचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. फार क्रिटिकल होतं, पण त्यांनी खूप सहज आणि अ, छान पद्धतीने ते ऑपरेशन पार पाडलं आणि तेही मोफत. मला इकडे खूप खर्च लागला असता, म्हणून मी या संस्थेचे आणि या सरांचे खूप खूप धन्यवाद देतो मनापासून, कारण माझी परिस्थिती एवढी नाजूक आहे की मी स्वतःचा उदरनिर्वाह सुद्धा करू शकत नाही, पण या माध्यमातून आज मी माझा रोजगार परत सुरू करेन.
आता तुम्हाला परत चांगलं दिसणार.
हो सर, बिलकुल.
आणि कुठून आलं म्हटलं? संभाजी.
संभाजीनगरवरून.
धन्यवाद. मावशी, आपण कुठून आलात?
टोकी.
हा, तुमचं नाव काय?
कडबाई गणपत डोकरे.
बर, आता कसं वाटतं ऑपरेशन झाल्यावर?
चांगलं वाटत.
बरं, या ऑपरेशन मध्ये तुम्हाला काय त्रास जाणवला? नाही.
काही नाही.
बर, तिथं खाण्यापिण्याची काही व्यवस्था, जाण्या येण्याचा काय खर्च घेतला तुमचे कोण काय पैसे घेतलेत का?
चांगली आहे. काय काय नाही.
नाही. बरं, तुमचं नाव काय?
शांताराम थोरात, लासूरगाव.
कुठून आलात तुम्ही? लासूर. बरं, आपल्याला आता डोळे व्यवस्थित दिसते ना आता?
हा, फक्त चक चक्कर येऊन.
आता म्हणजे ऑपरेशन सक्सेसफुल झालं म्हणजे तुम्हाला आता चक्कर थोडेफार येणारच आहे आणि आता तुम्हाला त्रास होणार नाही याच्यानंतर. बर, आणि आपण पुन्हा ते पेशंट कडे जाऊया. बाबा, आपण कुठे आलात?
ब्रह्मणवाडी, वैजापूर तालुका.
हा, वैजापूरचं.
हो.
अभी तकलीफ हे कुठून आले तुम्ही?
बोल.
बावळगाव. नाव काय?
कडू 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 बंड गायकवाड.
हा, गायकवाड. बर, आता बरं वाटतं का आता?
हा हा.
त्यांना त्यांना एक मनामध्ये अशी भीती असते की आपलं ऑपरेशन होतंय किंवा नाही होतंय, किंवा पुढे काय होईल म्हणून. त्यांना ऑपरेशन केल्यानंतर दिसलं याच्यासारखा आनंद सर अजून आम्हाला कुठे भेटत नाही.
वा,
आणि हे उतार वय असतं, हे यंग आहेत आमच्या.
बरं, पुढील आता तरुणांना तुम्ही काय संदेश देणार आणि अं, कसं तुम्ही सांगणार त्यांना की तुम्ही या नेत्र तपासणीमध्ये तपासणी करून तुम्हाला अं, पुढे नेण्याचं काम आम्ही करूया?
हा, यांना एक संदेश सगळ्यांना देतो, गावामध्ये जे अंध व्यक्ती असतील यांनी तुम्हाला तुमचा काय अनुभव आला हे त्यांनी त्या माणसाला जर सांगितलं आणि त्या माणसांना आपल्या इथपर्यंत पाठवून दिलं तर त्या माणसाची स्वदृष्टी नक्की निश्चितच त्यांना लाभ भेटेल. त्यांनी तेवढे एक कार्य करावं.
बरं, पंचकृषीत गावकऱ्यांना तुम्हाला काय आव्हान द्यायचं, काय सूचना द्यायची?
पंचवीस गावकऱ्यांना एवढंच की आपल्या देवी दाक्षायणी नेत्रसेवा केंद्र या.